घरात झाडू कुठे ठेवावा? स्त्रियांनी खास लक्ष द्या. झाडू घरात कुठे व कसा ठेवावा? नवीन झाडू कधी विकत घ्यावा? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. झाडू आपल्या घरातील केरच नव्हे तर गरिबीसुद्धा दूर करते. त्यामुळे झाडूच्या बाबतीत विशेष माहिती असणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार झाडू कधीही मोकळ्या जागी ठेवू नये. झाडू नेहमी अशा ठिकाणी लपवून ठेवला पाहिजे की जिथे बाहेरून येणारी कोणतीही व्यक्ती झाडू पाहू शकत नाही. वास्तुशास्त्रानुसार झाडू ठेवण्यासाठी दक्षिण पश्चिम किंवा पश्चिम दिशा देण्यात आली आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात झाडू ठेवू नये. झाडू नेहमी जमिनीवर पडलेला ठेवावा. झाडू कधीही उभा ठेवू नये. झाडूचा कधीही अनादर करू नये. घरातील झाडू हे देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून त्याचा कधीही अनादर होऊ नये. सूर्यास्तानंतर झाडूने कधीही झाडू नये, त्यामुळे पैशांचे नुकसान होते अशी धार्मिक मान्यता आहे. झाडू कधी बदलायचा? वास्तुशास्त्रानुसार तुटलेला झाडू कधीही वापरू नये, कारण तुटलेल्या झाडूने घर स्वच्छ केल्याने जीवनात सर्व प्रकारच्या समस्या येतात. अशा परिस्थितीत तुमचा झाडू तुटू लागताच तो त्वरित बदलला पाहिजे. कृष्ण पक्षात नेहमी झाडू खरेदी करावा आणि शनिवारी त्याचा वापर करणे शुभ मानले जाते. झाडूला नेहमी दुसऱ्यांच्या नजरेपासून लपवला पाहिजे. बेडरूममध्ये झाडू कधीच ठेवू नये. स्वयंपाकघरातही झाडू ठेवणे टाळावे. जर आपण स्वयंपाकघरात झाडू ठेवत असाल तर संपत्तीमध्ये कमी होत जाते. घरात येणाऱ्या पाहुण्यांची नजर कधीच झाडूवर पडता कामा नये. झाडूला पाय मारणे किंवा झाडूवर पाय ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. झाडूने कोणत्याही प्राण्याला मारू नये. जर तुम्ही झाडूला पाय मारत असाल तर लक्ष्मी माता क्रोधित होते अशी धार्मिक मान्यता आहे. जेव्हा कुटुंबातील सदस्य घराबाहेर जातो तेव्हा घर झाडू नये, कारण असे करणे अशुभ मानले जाते. जर स्वप्नात झाडू पाहत असाल तर ते शुभ मानले जाते. याचा अर्थ स्वप्नात झाडू पाहून पैसे मिळण्याचे संकेत आहे. जुना झाडू गुरुवारी आणि शुक्रवारी कधीही घराबाहेर काढू नये, त्यामुळे देवी लक्ष्मी आणि विष्णूचा अपमान होतो अशी धार्मिक मान्यता आहे. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतरही घरात झाडू मारू नये. वरील सर्व माहिती वास्तुशास्त्रानुसार दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.